कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन. लय भारी घर आहे. तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन. ब्लॉग बनवतोय मी. किती खर्च आला घराला तुम्हाला? लय भारी घर बांधले. नमस्कार मित्रांनो, मी आहे Rohit Chindhrankar आणि ही आहे माझी बायको
मयुरी Rohit Chindhrankar.
Mayuri Rohit Chindhrankar. तर आज आम्ही चाललोय, पूजा आहे, नवीन घर बांधलेलं आहे शिल्पाताईनी, पडग्याची आत्याची पोर, तिला आदाईला दिलेली आहे. तर आता आम्ही तिकडेच निघू थोड्या वेळात. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आणि असाच सपोर्ट करत राहा आम्हाला. कोण आहे? जेवलं का? नाही जेवलं. चला आता आम्ही हाय, नमस्कार, कसे आहेत? वरती. तर फायनली पोहोचलेलो आहोत. बघा, घर दाखवतो तुम्हाला. फोटोशूट चालू आहे आतमध्ये. नमस्कार, आमची मंडळी. कशी मामी, कशी भीत, कशी भीत सांग मामीला भीत ना. हॅलो, कसं आमचं नवीन घर कसं आहे? बोल बोल, कसं वाटलं तुम्हाला?
आमचं नवीन घर कसं वाटलं तुम्हाला?
कमेंट मध्ये सांगा.
कमेंट मध्ये सांगा.
हा, तर इथं पाया पडला आम्ही. घ्या घ्या, साडी घ्या. नाही, कोणाच्यात नाही, कोणाच्यात नाही. कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन. लय भारी घर आहे. तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन. ब्लॉग बनवतोय मी. आमचे भाऊ किशोर म्हात्रे आणि माझी बहीण शिल्पा म्हात्रे आणि इकडं <laughs> आमचा राजवादा.
इथे बघा, इथे दादा.
हा सर, तुझी का तू यायला नको का? हा मेन माझ्या आत्यास इथं माहीतच असेल, दररोज माझे व्हिडिओ नसतं इकडं. Hi guys.
वहिनी आहेत ना तिथं, हो ना? नमस्कार वहिनी, मी रोहित चिंद्रणकर. माहिती आहे का तुम्हाला? नसेल माहिती ना? माहिती आहे ना? या आमच्या वहिनी, या छोट्या वहिनी, या मोठ्या वहिनी, या आतिशदाची बायको नाही राजवादाची, हे तर ह्या तर माहिती आहे तुम्हाला. आणि इकडं कोण आहे? किटू, एक डो <laughs> घ्या माझ्या तरफचे. <laughs> किटू ज्यूस ज्यूस. अरे बाबा, हॅलो हॅलो बोल. काय ना, पहिला ज्यूस पिऊ आम्ही. हॅलो बिलो गेला बरोबर.
5 minutes later.
मस्त असं काम केलेलं आहे. सारी किटू मस्त काम केलं.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
कसं आहे घर? मस्त. काय पित? कसला ज्यूस आहे? <laughs> कलिंगडचा. आत्या कसं वाटतंय पोरीचं घर कसं आहे?
नाक में दम कर रखा तू.
आत्या निसिल लास्ट कॅमेरा लागला पाला तर का तू? हा ना तर लई स्ट्रॉंग आहे आमच्या, आम्ही सगळे घाबरतो आत्याला, पण आत्याजवळ कॅमेरा दिसला ना तर आत्या लई पाला तर लगेच. इकडं इकडं दमले शिल्पाताई. शिल्पाताई हा ज्यूस पित मस्त. कसला ज्यूस आहे? हे मिनिमम घेतले. तर कसं म्हणजे घर एवढं बांधला, मला काय थोडस सांगा घराबद्दल. काय किती खर्च आला घराला तुम्हाला? लय भारी घर बांधले.
मैं नहीं बताऊंगा.
भावना भावना काला घरी मालकीन तू आहेस हा? भावना तर
बात तो सही है.
सगळं तुला माहिती असतं. हा
नकली घातली.
हे मामी कशी घाबरत? कमेंट करतो ती कमेंट. इकडं आईस, इकडं दोन पोरी, मधीन मधीन इकडं बसले त्यांची मामी.
मधील बोल.
मग अशी काय मला सांग, तू काय विचारलेलं मग अशी काय खर्च लय भारी बांधले, काय कसं काय?
त्याला व्हिडिओ बनवायचे.
मग थोडस सांग, सांग ना तू एक एक आकडा सांग काहीतरी.
नहीं.
<laughs> पब्लिक तर समजेल ती घर बघूनच. ए कसं वाटत? काय ना वाटत? चलो वरती आता वरती दाखवतो आम्ही काय काय आहे ते. थोडा एक्सप्लोर करू घर. हा? तुला प्रेम दिले? अरे बाबा, अरे बाबा बा, चल बघू चल.
माझ्या फ्रेंडनी.
शिवाजी महाराजची.
अरे बाबा, बघली पण लगेच. हा, लगेच ओपन करून बघता.
मी नाही ओपन केली, मला कॅमेरामॅन सांगला.
हा चला
आमचा बेडरूम,
या, दमली दमली पकड.
आमचा बेडरूम.
हे तुमचा बेडरूम, हॉल.
यो हॉल,
इकडं कोणचा बेडरूम?
यो आमचा,
बाबा तुमचे दोघे ना का स्पेशल?
आमचा म्हणजे माझा.
बाबा एकटीला का तुला?
नाही, माझं आहे.
बाबा तुला नाही वाटत? हा
इथं इथं फक्त माझाच राज चालतो. नक्की कोणतं आहे? माझाच आहे.
नाही, दीदीचा तो आहे.
मी मोठी आहे ना, मी मोठी आहे ना.
खोटी बोलताय.
ही कोणी दिले?
माझ्या फ्रेंडनी
अरे बाबा मस्त आहे.
अजून दिली.
इथे एकटी झोपशील रातचे कालो गेलो भूता इथे येईल ना.
भित्री आहे ती, एक नंबरची भित्री आहे.
हा मग काय ना, मग चादर गेली का तुझी?
अजून काहीतरी दिले.
अजून काय दाखवतो आम्हाला?
बघ, हे सगळं दिले
बाबा एवढा सोना कोणी दिले? हा
माझ्या फ्रेंडनी.
चला आता दुसरा.
दुसरा मम्मी पप्पा.
इकडं शिल्पाताई आणि भाऊंचा रूम मस्त असा सजवलेला आहे. कॅमेरा लावला ना खाली, बघा इथनं दिसतं कॅमेरा.
हो.
तिकडं बाईसा बसलेली. बाथरूम. अरे बाबा बाबा तू इथं दिवसभर वाचशील ना तू इथं? हा
जकूझी जकूझी.
जकूझी. खाली कोण मग? खालच्या ह्याच्यावर आपण बसलो ना तिथं.
तो हॉल फक्त.
इकडं किचन, ही गॅलरी बराच मोठा आहे. खाली बसला ना आम्ही पण आता. चला
दिवसभर काम योच करतो तू.
हा याच्यावर भेटत ना पैसे हे करून, मग आता याच्यावर लक्ष द्यायला लागेल ना. चला तुला आईस्क्रीम आणतो मस्त की.
नको,
जेवायला चल आमच्यासाठी खाली.
आता टेरेस पण दाखवतो ना तुला.
ती आईस्क्रीम नको आणू.
सगळ्यांना खाली आहे मग तो.
तो पार्किंग बोलून आहे तो.
चल
ओय, त्या भैयाची आईस्क्रीम नको आणू, दुसरी आण.
लय मोठा घर आहे.
वरती बघ अजून जायची.
अजून वरती टेरेस, टेरेस, हा टेरेस.
वरती टेरेस आहे.
इकडं जिम आहे का? आतमध्ये काय
बाथरूम,
नाही इकडं जिम साठी रूम बरं आहे.
जिम रूम.
तो जरा स्टोर रूम बनवून राहिला.
बाथरूम. चलो आता आम्ही जाऊ खाली. चला तर आता आम्ही जाऊ खाली जेवायला.
जेवायला मी जेवलो.
काय बनवलं जेवायला?
जेवायला मटर पनीर,
मटर पनीर. चल मग आमच्या वाटी, आमच्या वाटी जेवायला चला.
वरण भात, लोणचं, पापड.
मामी मागे राहिली.
मला लोणचं आवडतं.
ये अरे असते असते तर दमली वाटतं, दमली.
तुला काय, तू पॅन्ट शर्ट घालून चालले, साडी आहे.
साईड मारत मामीची. हा साईड मारत. चला
5 minutes later.
आम्ही जाऊ. नमस्कार.
नमस्कार.
बऱ्याच दिवसात ना.
तुम्ही याला घेता वाटतं, हे त्याला नका टाकू, ब्लॉगला नका टाकू, ब्लॉगला युट्यूबला टाकता का?
कोणला? हा
चांगलं आहे.
कोण आहे? कोण आहे? कोण? काकाची बर आहे का? गब्बी झाली बर. गुब्बू गुब्बू क्युटी गुब्बू गुब्बू गुब्बू. चला हाय जा तिरुपतीला. तर अशा प्रकारे आमचे व्हिडिओ झालेले. आता आम्ही निघलोय घरी, जॉब येऊन झालेला आहे. तर थोड्या वेळात भेटू डायरेक्ट घरी. तर फायनली आम्ही घरी आलेलो आहोत. तर कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye, good night, take care.